नमस्कार, आज आपण बनवणार आहोत काहीतरी एकदम खास, सुपर फूड बियांचे लाडू. हो, हे एनर्जी बॉल्स घरी बनवणं इतकं सोपं आहे की तुम्ही चकित व्हाल. लहान आकार मोठी ताकद, हेच तर या लाडूंचं वैशिष्ट्य आहे. दिसतात छोटेसे, पण आहेत पूर्णपणे शक्तीने भरलेले. याचं सिक्रेट काय आहे माहितीये? एकदम सोपं आहे. काही शक्तिशाली बिया, थोडा सुखामेवा आणि नैसर्गिक गोडवा, या सगळ्यांना एकत्र केलं की तयार होतो झटपट ऊर्जा देणारा एक परफेक्ट नाश्ता.
चला तर मग पाहूया या एनर्जी बॉल्समध्ये असं काय खास आहे जे त्यांना इतकं पॉवरफुल बनवतं.
पण या लाडूंचा खरा हिरो आहे हा पॉवर पॅक्ड बियांचा मिक्स. यात आपण भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, तीळ, जवस आणि चिया बिया वापरल्या आहेत. प्रत्येक बी तिच्या खास पौष्टिक गुणांसाठी निवडलेली आहे, हे लक्षात घ्या.
आता या लाडूंना एकत्र बांधायचं कसं आणि गोडवा कुठून येणार? तर त्यासाठी आपण वापरणार आहोत आपला देशी गूळ, सोबत थोडं साजूक तूप आणि सुगंधासाठी वेलची पूड. अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन.
आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, कृती. आणि घाबरू नका, ही पद्धत इतकी सोपी आहे की कोणीही करू शकेल. फक्त चार सोप्या स्टेप्स आहेत. चला एक एक करून पाहूया. सगळ्यात आधी सगळ्या बिया मंद आचेवर वेगवेगळ्या भाजून घ्यायच्या. थंड झाल्यावर त्यांना थोडं जाडसर वाटून घ्या. मग दुसऱ्या स्टेपमध्ये एका पॅनमध्ये तूप आणि गूळ एकत्र करून वितळवून घ्यायचं. लक्षात ठेवा, उकळवायचं नाहीये. तिसरी स्टेप, या वितळलेल्या गुळात आपलं बियांचं कूट आणि वेलची पूड घालून सगळं छान मिक्स करायचं. आणि शेवटची सगळ्यात आवडीची स्टेप, मिश्रण गरम असतानाच हाताला थोडं तूप लावून पटापट छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. झालं. बघा किती सोपं आहे.
थांबा, अजून संपलेलं नाही. आता मी तुम्हाला काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचे लाडू अगदी परफेक्ट बनतील, चवीला आणि टेक्स्चरलाही.
हे बघा, दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक, प्रत्येक बी वेगळी भाजा, म्हणजे प्रत्येकाची स्वतःची चव टिकून राहते. आणि दुसरी म्हणजे त्यांना जास्त भाजू नका, नाहीतर चव कडवट लागेल. हे लक्षात ठेवलं की झालं.
आणि हो, या रेसिपीची एक सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ती खूप फ्लेक्सिबल आहे. म्हणजे ज्यांना डायबिटीज आहे किंवा साखर टाळायची आहे ते गुळाऐवजी खजुराची पेस्ट वापरू शकतात. किती छान आहे ना?
ठीक आहे, लाडू तर बनवले, पण या एका लहानशा लाडूचे फायदे किती आहेत हे ऐकून तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल.
हे फक्त एनर्जी बॉल्स नाहीत, हे आहेत हेल्थ बॉल्स. यात ओमेगा थ्री, प्रोटीन, फायबर सगळं काही आहे. हे हार्मोन्स बॅलन्स करायला मदत करतात, आपलं हृदय आणि मेंदू दोघांसाठीही उत्तम आहेत आणि वजन नियंत्रणात ठेवायलाही मदत करतात. म्हणजे बघा, एका लाडूत किती फायदे आहेत.
म्हणूनच लक्षात ठेवा, रोज फक्त एक लाडू आणि तुम्हाला मिळेल दिवसभराची नैसर्गिक ऊर्जा. बाहेरच्या एनर्जी बार्सना आता कायमचा रामराम.
तर मग जाता जाता एक प्रश्न, तुमच्या रोजच्या धावपळीत ऊर्जेसाठी तुमचा नैसर्गिक स्रोत कोणता आहे यावर नक्की विचार करा. आणि हो, हे लाडू नक्की बनवून बघा.